काय खायला? रियान सायकल खेळतो का? अरे वा. तूच फाडली, तूच फाडली. तुला नवीन सायकल आणली होती ना पप्पानी? पप्पानी तुला नवीन सायकल आणली होती ना? मग तू आखी तोडून टाकली. भरपूर अशा गाड्या आहेत त्याला. घोडा आहे, घोडा, गाडी, आतमध्ये आख्या गाड्या तोडून टाकल्यात. आ फक्त JCB द्या, सायकल द्या, आक्कं तोडू तोडू टाकतो. नवीन सायकल आहे, लक्ष्मीपूजनला आणली होती त्याला सायकल. आता काय गुड मॉर्निंग आहे का? आता 3 वाजायला आले ना. इकडे ये. जेवण झालं का विचार बाळा. रियाज, रिओ बाळा, जेवण झालं का विचार. तुम्ही काय खाल्लं? इकडे बाबू. रियांश, आम्ही कुठं जात नाही बाहेर, आमचे घरचे ब्लॉग असतात. सपोर्ट करत जा, बघत जा. आमचे घरचेच ब्लॉग असतात, कुठं बाहेरचे नाही. कुठं गेलो बाहेर तर मग काढून दाखवत जाऊ ब्लॉग. काय खायला? समोसे खायला? आता आपण कुठे गेलो तेव्हा समोसे खायला नाही गेलो? कुठं? कॉलनीला. केव्हा जाणार तू कॉलनीला? हं? तुला येते का सायकल चालवता? सायकल चालवत येते तुला? इकडं बघ ना बाळा, तुला कोणी घेतली सायकल?
पप्पानी.
पप्पानी? अरे वा. नुसतं सायकल तोडून टाकतो ना तू, आणि सारखा पप्पाला म्हणतो JCB आणा, रिक्षा आणा. कुठनं आणायचे सारख्या गाड्या तुला?
दाबक आहे, दाबक.
हम्म.
ती दाबक आहे.
अय्यो.
काय खाते?
काय बोलला? इकडे बघ ना.
काय खाते तुझा?
आ?
काय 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 खाते तू बघ ना.
हां.
काय खाते बघ.
काय?
हातीन खाते त्याला.
कुठं? दाखव बरं मला. दाखव, चल दाखव. कुठे
ते बघ.
काय?
हा.
कुठं काय?
आपण आजीला पाहिजे.
कुठं आईस्क्रीम?
बस ना, बस ना.
बसू?
हा, बस. टाइम झाला म्हणून. बस, बस ना, बस.
अय्यो, मला बस म्हणतोय.
हाय, या मच्छी खायला.
नीट बघ. पडशीन. एका साईडला तोल जाईन, पडशीन हळू. चल, बाय कर.
बाय.